नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. त्यानंतर सहावा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. त्यानंतर सातवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर आठव्या क्रमांकावर स्टील शेगडी तीन बर्नर यासाठी एकूण दोन ग्राहक विजेते होतील. त्यानंतर नवव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील आणि दहाव्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंधरा ग्राहक विजेते होणार आहेत. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत प्रियंकाताई देवाळकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. त्याला पूर्ण मिक्स करा, तिथे ठेवून द्या. हा, मिक्स करून टाका. आजचा सर्वात पहिला विजेता हा तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. चिठ्ठी काढताना तुमचं लक्ष समोर राहील, खाली बघायचं नाही.
आणि चिठ्ठी अशी उचलायची नाही, त्याच्यामधूनच जेव्हा तुम्ही मिक्स करता ना त्याच वेळेस काढून घ्यायची. किशोर नारायण क्षीरसागर, खरवड, अठ्ठावीस हजार सहाशे दोन ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. शुक्ला रॉय, राजीव गांधी नगर, पंचशील चौक, चंद्रपूर, सत्तावीस हजार आठशे सतरा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. सुधाकर कोमल कोक्कमवार, माळीपुरा, वार्ड नंबर तीन, पांढरकवडा, एकोणतीस हजार चारशे त्र्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. ओम नितीन कोटरंगे, चोपन्न, एकोणतीस हजार सातशे एकसष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. अवंती घुगल, कुंभा, सत्तावीस हजार चारशे ब्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. विधी निलेश भोयर, केगाव, एकोणतीस हजार ब्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी.
यानंतर सातवा एक विजेता हा दोन बाय तीन कॉम्प्युटर टेबलसाठी आहे. वंदना वाघाडे, चिकनी, एकोणतीस हजार एकशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कॉम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या. यानंतर स्टील शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होते. धनश्री धनश्री कंडे, मधातलं नाव वाचता येत नाहीये, देऊळवाडा भद्रावती, सव्वीस हजार दोनशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी तीन बर्नरसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. पुन्हा एकदा एक काढा बरोबर. सीता कनाके, राजूर इजारा, सत्तावीस हजार दोनशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी तीन बर्नरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर स्टडी टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. रुपाली टेकाम, आवाळपूर, एकोणतीस हजार आठशे त्र्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. करिश्मा पांडुरंग येलादे, आनंदवन चौक, वरोरा, एकोणतीस हजार सातशे शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आचल सोनटक्के, आनंदवन चौक, वरोरा, एकोणतीस हजार सातशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
यानंतर ब्लँकेटसाठी एकूण तीन ग्राहक विजेते होते. तौकीर अली, आझाद वार्ड, वरोरा, एकोणतीस हजार आठशे आठ ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. खुशालराव कार्लेकार, केसुर्ली, भद्रावती, एकोणतीस हजार चारशे दहा ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. लावण्या उमेश गेडाम, केगाव, एकोणतीस हजार एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. काही झाल्या या, धन्यवाद.
संपलंय ना.
संपल्या संपल्या संपल्या. आज एवढ्याच होत्या, बरोबर आहे. अशा प्रकारे आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील बाराव्या आठवड्यामध्ये एकूण पंधरा ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवारचा ड्रॉ आहे, पर्व अकरा अब्लिक दोन मधील आहे. बुधवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद आल्याबद्दल. धन्यवाद ताई तुमचं पण. जोरदार टाळ्या होऊ द्या सर्वांसाठी.